त्याला राम म्हणता आलं नाही, मरा म्हणता आलं, हे पटलं का तुम्हाला? बुद्धीला पटत नाही. मग गोष्ट खरी का खोटी? रामायणात आलेली ही गोष्ट खरी का खोटी? खरीच म्हणावी लागेल की नाही? मग मरा म्हणता आलं आणि राम म्हणता आलं नाही असं का झालं? याचं एकच उत्तर आहे, तेवढं देऊन जातो. याचं गोष्ट खरी आहे, घडलेली घटना आहे, हा आपल्या भारत देशाचा इतिहास आहे, आपल्याला तो नाकारता येणार नाही आहे, हे लक्षात घ्या. मग त्याला मरा म्हणता आलं आणि राम म्हणता आलं नाही असं का झालं? त्याचं एकच कारण आहे, मरा म्हणायला पुण्य लागत नाही, राम म्हणायला पुण्य लागतं, ते त्याच्याजवळ नव्हतं म्हणून म्हणता आलं नाही. चला. आणि मग त्या मरा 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 करता करता राम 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 शब्द आला. राम शब्दाचं ध्यान करत बसले, अंगावर वारुळ जमा झालं. नामाचा परिणाम हा आहे, ज्या वेळेला नाम घ्यायला बसला त्यावेळेला दरोडेखोर होता, नाम घेऊन वारुळातून उठले त्यावेळेला ऋषी होते. दरोडेखोर तो ऋषी, असा मानवी जीवनाचा प्रवास नामाच्या साह्याने कसा करता येतो रामायणाने आपल्याला दाखवून दिलं. नारद महर्षी त्या मार्गाने चालले, राम नामाचा आवाज कानावर आला. कोण आहे बाबा, नामस्मरण कोण करतो बघायला लागले. वारुळातून आवाज आला म्हणून वारुळ दूर केलं तर वाल्मिक ऋषी त्याच्यातून बाहेर पडले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याचा सरळ अर्थ एवढाच आहे, जरा स्पष्ट बोलायचं झालं तर याचा सरळ अर्थ एवढाच आहे की अंगावर वारुळ जमा होईपर्यंत राम नामाचा जप केल्याशिवाय रामायण सांगायचा अधिकार येत नाही. हा त्याचा सरळ अर्थ. नाही का? वाला कोणी बाहेर पडले, राम म्हणता आलं नाही महाराज, पुण्य जमा नव्हतं, पुण्य जमा नव्हतं. मी जुनं उदाहरण सांगितलं आपलं, जुनं. भगवंताचं नामस्मरण करण्याकरता आपल्याला फार मोठं पुण्य संपादन करावं लागतं. जरा अलीकडचं उदाहरण सांगतो. देवाचं नाव मुखाला येणं किती अवघड आहे याच्याकरता. आता हे रामायण झालं लांब, फार जुनं. अलीकडचं म्हणजे आता 2-4 वर्षातलं नाही, आजचं उदाहरण सांगतो. आजचं म्हणजे सकाळचं नाही, आत्ताचं उदाहरण सांगतो तुम्हाला. आत्ताच कीर्तनकार कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणतो, सगळी टाळकरी मंडळी टाळ वाजवत विठ्ठल विठ्ठल म्हणतात. ज्याची दोन्ही तोंड चामड्याची आहेत तो पखवाज दोन्ही तोंडानं विठ्ठल विठ्ठल म्हणतो, पण बसलेल्यापैकी कुणाला म्हणावं वाटत नाही. हे रामाचं नाम अवघड आहे याचं लक्षण आहे. विठ्ठला विठ्ठल.
मी तुम्हाला काही बोललो नव्हतो, तुम्ही कशा करता मनावर घेतलं? तुम्ही कशाला टाळ्यावर? मी तुमच्याकरता बोललो नाही. एक नाम किती अवघड आहे, दुर्लभ आहे हे सांगत होतो मी. तुम्ही मनावर घेऊ नका, तुमचं तुमचं चालू द्या. घ्या म्हणल्यावर कोणी, अहो हाड म्हणलं तर कुत्राही लांब जातो, त्याला काय नवल आहे? नाम सहज मुखाला, सहजातेने तोंडाला आलं का मला सांगा. सोपं आहे ही गोष्ट खरी. ते नाम सोपे रे, सहज रे नाही. तुका म्हणे सोपे, सहज नाही आहे सर्वाहुनी. सहज वेगळं असतं आणि सोपं वेगळं असतं. काय सांगू आता तुम्हाला, विषयांतर होईल याच्यात फार. पण ज्ञानोबारायांनी ते नाम सोपे रे म्हटलंय, सहज म्हटलं नाही. नाम सोपं आहे, सहज नाही. कर्म सहज आहे, सोपं नाही. <laughs> असं आहे. सहजता आणि सोपेपणा याच्यात अंतर आहे. ऐका, उगी एका वाक्यात सांगतो, आता विषय आला अर्धवट सोडून जाता येत नाही. अगदी एका वाक्यात सांगतो, ज्याच्या प्राप्तीत अडचण नसते त्याला सहज म्हणतात आणि ज्याच्या आचारात अडचण नसते त्याला सोपं म्हणतात. नामा राम म्हणणं अवघड नाही. एक वाक्य बोलतो आणि संपवतो. राम म्हणणं अवघड नाही महाराज, पण राम म्हणण्याची बुद्धी होणं फार अवघड आहे. विठ्ठला विठ्ठला. त्यामुळे भगवंताचं नाम अवघड, आणि जसं भगवंताचं नाम अवघड तसं भगवंताचं प्रेम अवघड. भगवंताचं प्रेम वाटतं तेवढं सोपं नाही. आपल्याला वाटतं काय प्रेम प्रेम तुम्ही म्हणता, एवढं सोपं नाही. हे व्यवहारामध्ये आम्हाला मिळणारं प्रेम आहे ना महाराज, जरा क्षमा मागून बोलतो, हे खरं प्रेम नाही, प्रेमाचं रूप घेतलेला स्वार्थ आहे. सगळा स्वार्थ आहे. मी बोलत नाही, तुकोबाराय बोलतात, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, जव मोठा चाले धंदा तव बहीण म्हणे दादा, सदा शृंगार भूषणे कांता लवी बहुमाने, तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. तुकोबाराय बोलतात, जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत सगळं प्रेम चालू आहे. घरादाराचं सगळीकडे असंच आहे. मुलगा बापावर विनाकारण प्रेम करत नाही, बायको नवऱ्यावर विनाकारण करत नाही, नवरा बायकोवर विनाकारण करत नाही. तो महिन्याचा पगार देतो म्हणून ती प्रेम करते, ती 12 वाजायची वेळ सांभाळते म्हणून तो प्रेम करतो, एवढंच आहे. आणि हे माझं म्हणणं नाही, हे याज्ञवल्क्याने आपल्या बायकोला उपदेश करताना बृहदारण्यकात हा उपदेश केलाय. माझं म्हणणं नाही आहे. नवारे पत्युक कामाय पतिप्रियं भवती, आत्मनस्तु कामाय पतिप्रियं भवती, नवारे जाया कामाया जाया प्रिया भवती, आत्मनस्तु कामाय जाया प्रिया भवती.
विनाकारण कोणी कुणावर प्रेम करत नाही हो, काहीतरी अडावं लागतं. पंचदशीच्या पहिल्या प्रकरणात उपनिषदाच्या वचनाला अनुसरून आपल्याला विद्यारण्य स्वामींनी प्रेमाचा हा नियम सांगितलाय. मी विस्तार करत नाही, फक्त नियम सांगतो. नियम असा आहे महाराज, मनुष्य दुसऱ्यावर जे प्रेम करतो ते नेहमी स्वतः करता करत असतो, आणि मनुष्य स्वतःवर जे प्रेम करतो ते कधीही दुसऱ्या करता करत नसतो. ऐका, कोणी कुणावर विनाकारण प्रेम करत नाही. माझी भाषा नाही, नाथ महाराज बोलतात, भागवत काढा. पण नाथ महाराजांनी आपल्याला कुत्र्याचं उदाहरण देऊन सांगितलं. अहो, जोपर्यंत हातामध्ये भाकरी दिसते तोपर्यंतच कुत्र शेपूट हलवतं महाराज. नाथ महाराज बोलतात, माझी भाषा नाही. हे उदाहरण नाथ महाराजांनी कुठे चिकटवलंय नेऊन? नाथ महाराजांची भाषा सांगतो, जवत्या धनाची झाली या तुटी, स्त्री वसवसोनी लागे पाठी, आता ना वडती तुमच्या गोष्टी, रागे उठते फडफडोनी. नाथ महाराज बोलतात नाही का, कोण विनाकारण कोणावर प्रेम करतं? कोणी करत नाही. आता काय किती लांबवू मी आपल्याला, एक सोपा प्रयोग सांगतो, जाऊ द्या हे प्रमाण सोडून द्या, संत वचन बाजूला ठेवा, एक सोपा प्रयोग सांगतो तेवढा करून बघा. काही फार अवघड नाही, फार मोठा प्रयोग नाही, काही नाही, उगी घरी गेल्यावर करा, आजपासूनच करा. मी काही फार लांब सांगत नाही आपल्याला, एक साधा प्रयोग करून बघा, काही नाही. इथून पुढं आपला पगार घरी द्यायचा बंद करा. सोपा प्रयोग, आपल्याला मिळणारा पगार घरी द्यायचा बंद करा. नाही तुम्हाला पुढच्या चातुर्मासाला पंढरपूरला पाठवलं ना, नावच बदलून तो कोण घरी ठेवून घेतो. अहो, कामाचा हात कमी झाला आणि खाणारं तोंड वाढलं. कुठल्या तुमच्या माझ्यासारख्या मध्यमवर्गीय माणसाला कसं परवडायचं महाराज? खाणारं तोंड वाढलं आणि कामाचा हात कमी झाला, जमतं होय? आम्हाला काम करावं तेव्हा अन्न मिळणार. आमचा काम कमी झालं, नुसता बसून राहतो, पगारही देत नाही घरी, आणि खायला मात्र दोन वेळेला घरी. कोण घरी ठेवून घेईल? बरं जाऊ द्या, हे करा न करा. माता भगिनींना सांगतो, तुम्ही आता उद्यापासून, आज तरी तो भंडारा आजचा प्रश्न मिटला, पण उद्यापासून तुम्ही घरी स्वयंपाक करायचा बंद करा. तुम्हालाही पंढरपूरच आहे, पुढच्या वर्षी जबरदस्तीनं पाठवतील पंढरपूरला चातुर्मास करा म्हणून. कोण ठेवून घेईल महाराज? कोणी ठेवून घेत नसतं. विचार करा आपण का मनुष्य. अहो मी साधं सांगतो तुम्हाला, साधं सांगतो ऐका. विठ्ठला विठ्ठला.
साधं सांगतो उदाहरण तुम्हाला, बघा प्रेमाचं जमतंय का. एखाद्या बाईचा नवरा जर गेला तर ती रडते, स्वाभाविक आहे, तिच्या सौभाग्याचा प्रश्न आहे, तिला दुःख होणं स्वाभाविक आहे. मला तिच्या दुःखाबद्दल काही बोलायचं नाही, ती रडते. पण रडताना काय म्हणत रडते कधी ऐकलंय का तुम्ही? जर ऐकलं नसेल तर जवळ बसून एकदा ऐका. तिचं म्हणणं काय असतं? तिचं रडणं एकच असतं, तुम्ही गेलात हो माझं कसं होईल. तुम्ही गेलात याचं दुःख नाही, माझं कसं होईल, सगळी अडचण इथं आहे. तुम्ही मरणार होतात मला ठाऊकच होतं, आज ना उद्या तुमचं मरण आहे. अहो बिड्या ओढून आणि तंबाखू खाऊन छातीचं खोकं करून घेतलंय, आज आणि उद्या तुम्ही मरणार मला ठाऊकच होतं. तुम्ही मेलात याची चिंता नाही, माझं कसं होईल. मनुष्य दुसऱ्यावर जे प्रेम करतो ते नेहमी स्वतः करता करतो. महाराज कुठलं प्रेम मिळायला गेलं आपल्यावर विनाकारण. महाभारतामध्ये वचन आहे, कार्यापेक्षा ही वर्तन्ते भावस्निग्धा सुदुर्लभा. अहो कार्याच्या अपेक्षेनं सगळेच जवळ येतात, पण कारण नसताना प्रेम करणारे लोक या जगात दुर्लभ आहेत. आणि या जगात दुर्लभ.